या रस्त्याचं जे काम झालंय साहेब, याच्यामध्ये हा कॉन्क्रीट रस्ता, याला उंची येणार होती. हा 1 ते 1.5 फूट खोदून आणि मग करायला पाहिजे होता. हा रस्ता डायरेक्टली केल्यामुळे याला खूप जबरदस्त उंची आली आहे आणि साईड पट्ट्याला जागाच राहिलेली नाही त्याला.
आतापर्यंत साधारणपणे किती अपघात झाले?
4 अपघात माझ्या डोळ्यासमोर झाले इथे आणि हा सगळ्यात मोठा अपघात झालाय.
हां हां साधारणपणे या अपघातात किती जण जखमी असतात?
8 ते 9 लोक जखमी झाले, स्त्रिया जखमी झाल्या याच्यामध्ये.
जखमी झाले, स्त्रिया जखमी झालेले.
हो.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेल्या अक्राळे गावातून लग्नासाठी जात असलेल्या वऱ्हाडी मंडळीचा आयशर टेम्पो पलटी झाल्याची धक्कादायक घटना दिंडोरी तालुक्यातील जळुके वणी शिवारात घडली आहे. या अपघातात जवळपास 8 ते 10 जण जखमी झालेले आहेत. जखमींना पिंपळगाव बसवंत शिवारातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कादवा कारखान्याच्या रस्त्याने जात असताना सदर आयशर हा समोरून येणाऱ्या वाहनाला रस्ता देण्यासाठी रस्त्याच्या कडेला गेला आणि त्यातच रस्त्याचा अंदाज न आल्याने सदर आयशर पलटी झाला.
या आयशरमध्ये साधारणपणे किती वऱ्हाडी मंडळी होती?
20 एक जण होते.
20 एक जण होते.
हो.
आणि कुठून ते कुठपर्यंत चालले?
अक्राळे ते वणी जळुके चाललो होतो.
इथं वणी जळुके चालले होते.
हो.
कशा लग्नानिमित्त?
हो.
लग्नानिमित्त चालले होते. आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं, घटनाक्रम काय सांगा?
हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना, ते जर भक्कम नसल्यामुळं तुम्ही जर ते अंगगण टाकेले, डबल गाडी क्रॉस कशी करायची आम्ही? हां, मी माझा प्रयत्न केला ह्यांगून गाडी टाकण्याचा, पण गाडी त्या अंग सरकून गेली. समोरचा माझ्या अंगावर येतो, मी थोडा त्या अंग दाबणारच ना, गाडी ती सरकून गेलेली आहे.
याबाबत स्थानिक शेतकऱ्यांनी या रस्त्याच्या कामाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याच्या साईड पट्ट्या न भरल्यामुळे सतत अपघात घडत असल्याचे देखील स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
शासनाने तसं म्हटलं तर हा रस्ता खूप चांगल्या पद्धतीने तयार केला आहे, याच्याबद्दल काहीच शंका नाही. आणि ती गरज पण होती, कारण की वेळोवेळी हा रस्ता खराब होत होता. सर्वेनुसार या रस्त्याला उंची बंदी गेली, पण उंचीनुसार जी साईडपट्टी भरली पाहिजे ती साईडपट्टी एकदम चुकीच्या पद्धतीने भरली गेली आहे. ह्या कारणास्तवच हा आयशर आज इथे पलटी झाला आहे.
आजपर्यंत किती अपघात झाले?
छोटे मोठे भरपूर अपघात झाले, पण एवढेच काय ना, हा मोठा अपघात वाटतोय. आणि सुदैवाने याच्यात काही जीवितहानी काही झाली नाही.
हां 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 हां
आता ही जी माती आहे, ही माती म्हणजे अजून तर पावसाळा चालू झाला नाही, पावसात पूर्ण माती होऊन जाणार आहे. त्याच्यापेक्षा शासनाने काय करायचं, व्यवस्थित त्याची साईडपट्टीचं भरून वगैरे मुरुम चांगल्या प्रकारे खाली खडीकरण करून व्यवस्थित त्याचं हे केलं पाहिजे.
आता सध्या या रोडला पुढे कादवा कारखाना आहे,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर या
ही पण शंका बरोबर आहे का 2 दिवसांनी याच्यावर लोडिंग वाहतूक होणार आहे.
हा.
ज्यावेळेस कादवा कारखाना चालू होईल, साखर कारखाना, तेव्हा लोकांचं, शेतकऱ्यांचा ऊस मोठ्या प्रमाणात येणार आहे, स्थानिक वाहतूक आहे, शाळेतील मुलं आहे, त्यावेळेस हा धोका खूप मोठ्या प्रमाणात आहे.
24 तास रस्ता चालणार आहे.
24 तास मग कारखाना सुरू झाल्यानंतर काही म्हणजे आपल्या स्थानिक शेतकऱ्यांना इथल्या त्या ठेकेदारांनी किंवा संबंधित प्रशासनाने काही आपल्याला
100% ह्या ठेकेदाराची जबाबदारी होती ही. तर पहिली गोष्ट, ह्या ठेकेदाराने इतका म्हणजे दीर्घाईपणा केला असं म्हणता येईल मला. ही दीर्घाईपणे सोडून दिली पाहिजे आणि स्थानिक लोकांनी, प्रशासनाने सुद्धा याच्यावर आवाज उठवला पाहिजे.
पायी चालणाऱ्या पदचाऱ्याला सुद्धा धोका निर्माण झाला आहे.
सुद्धा धोका आहे, धोका आहे, धोका आहे, धोका आहे. हो.
पदचारी चालूच शकत नाही. पदचारी पायी चालायला गेला एखादी गाडी त्याला सहज लोटून
आणि मला तर आज असं समजलंय का आमच्याच गावातलं लग्न आहे आणि तेच वराडे. विचार करा, ज्याच्या घरातलं लग्न असेल त्याच्या किती मोठा प्रसंग आहे हा. ठीक आहे, आज किरकोळ लागलंय कोणाला, पण एकदम चुकीचं आहे हे.
मग आता काय याला आता रस्ता तर पुन्हा खंदून आणि नवीन नाही करता येणार, तर याला काय उपाययोजना करायला पाहिजे आता?
नाही नाही, याला उपाय
आम्हाला असं वाटतंय की याच्या चारीला एक कॉन्क्रीट वॉल बनवून त्यांनी व्यवस्थित साईड पट्टा भरून घ्यावा, कारण कॉन्क्रीट वॉल भरल्याशिवाय
साईड पट्टे, बस बस बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, खडी करण खाली, खडी का टाका खाली, नंतर त्याच्यावरून या लेप
माती थांबू शकत नाही या रस्त्याला.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
द्या.
हा,
खडी आहे ना, खडी टाकून निबरपणा येईल त्याला. हे मुरमानी काहीच नाही.
आपलं काय नाव?
शंकर पालखेडे.
शंकर पालखेडे. आपलं
मी सुनील दवंगे.
तुमचं?
योगेश दवंगे, स्थानिक आहे आम्ही.
तर वाहन चालक देखील या रस्त्याने जाताना मोठ्या दहशतीमध्ये असतात असे देखील काही वाहनधारकांनी सांगितले आहे.
खूपच भीती वाटते, कारण गाडी समोर आल्यानंतर कमी करून कमी करून सुद्धा गाडी उतरल असं भीती सुद्धा वाटते भरपूर.
हां हां. काय तुम्ही काय कोणतं माल वाहतूक करतात?
आमचं हे कंपनीचे रिले राहते, पेपर.
जाता आणि एकदम म्हणजे किती लोडिंग असते का?
हा, लोडिंग राहते ना.
लोडिंग असते आणि या रस्त्याने जाताना काय
नाही, खूप भीती वाटते ना, कारण साईडला गाडी आल्यानंतर भीती वाटते. गाडी एकदम स्लो करावी लागते गाडी.
हां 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 हां. आणि काय आता जर हा रस्ता दुरुस्त करायला किंवा आता साईड हे करायला काय करावं लागेल?
साईडपट्टी वाढवून घ्यायला पाहिजे, चांगलं मजबूत काम केलं पाहिजे त्यांनी.
म्हणजे साईड पट्ट्या जर भरल्या तर मग व्यवस्थित.
हा हा, तर व्यवस्थित होऊन जाईल साईडपट्ट्या भरल्या तर.
ओके.
हा जो जळुके म्हात्रेवाडी जो रोड आहे, तर ह्या रोडची रुंदी छोटी असल्यामुळं वाहनधारकांना त्या रस्त्याचा अंदाज येत नाही. इथं साईड पट्ट्या वेळेवर व्यवस्थित भरल्या नाही. इथून मागे देखील काही अपघात झालेले आहे इथं. परंतु हा जो आयशर आपण बघतोय इतका मोठ्या प्रमाणात जो तो पलटी झाला, ओरडे मंडळींना लागलंय, त्या जखमी आहे. आता तर विषय असा आहे का ह्या ज्या साईड पट्ट्या आहे, प्रशासनाचं सपशेल दुर्लक्ष म्हणावं लागेल या गोष्टीकडे.
शासनाकडे आम्ही हीच मागणी करू का शासनाने याला साईडने थोडा वॉल कॉन्क्रीटची वॉल देऊन आणि परफेक्ट साईड पट्टा बनवून द्यावा.